दर्शको नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघात ऊस दराचा जो प्रश्न आहे यावर खूप मंथन सुरू आहे. अभिजीत पाटील, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी मागील महिन्यामध्येच पस्तीसशे रुपये दर देण्याचं जाहीर केलं होतं आणि प्रत्येक टनाला पस्तीसशे रुपये दर द्यायचा आणि याबाबत त्यांनी त्याची घोषणाही केली होती. आणि यानंतर babandada shinde, जिथले जे आमदार आहेत सहा वेळचे, त्यांनीही आपल्या भाषणामध्ये, त्यांच्या कार्यक्रमामध्ये, त्यांच्या विठ्ठल जे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं होतं की जो काही दर दिला जाईल त्याचा उच्चांकी दर जो असेल जिल्ह्यातला त्यापेक्षा एक रुपया आम्ही जास्त देऊ. आता आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा झाली आणि त्या सभेमध्ये अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी हाच मुद्दा पुढे नेला आणि त्यांनी सांगितलं की ते एक रुपया जास्त देत आहेत जास्त दरापेक्षा, मी दोन रुपये द्यायला चालू आहे. म्हणजे इथं ऊस दराची बोली बोलल्याप्रमाणे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये ऊस दराचा प्रश्न हाताळला जातोय. दोनच दिवसापूर्वी अकलूजच्या सहकार महर्षी कारखान्याची वार्षिक सभा झाली. अध्यक्ष जे आहेत जयसिंह मोहिते पाटील त्यांनी सांगितलं होतं की राजकारणाकरता म्हणून ऊस दराची स्पर्धा करू नका, ती वेडेपणाचा विषय ठरेल, कारण कारखान्याची परिस्थिती हे सगळं पाहूनच हे दर दिले गेले पाहिजेत. मात्र माढा विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय चुरस इतकी प्रचंड आहे की इथं अभिजीत पाटील आणि babandada shinde यांनी ऊस दरावरून एकमेकापेक्षा जास्त दर देण्याचे म्हणजे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आज अभिजीत पाटील यांनी रविवारी वार्षिक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी जो काही babandadaंनी एक रुपया जर जास्त देऊ तुमच्यापेक्षा, त्यापेक्षा त्यांनी सांगितलं तर मी दोन रुपये जास्त देतो. दोनच चार दिवसापूर्वी श्रीपूरच्या पांडुरंग कारखान्याची सभा पंढरपुरात झाली, तेव्हा अध्यक्ष प्रशांत परिचारक यांनी सांगितलं होतं की ऊस दराची आपण सर्वाधिक जास्त ऊस दर देऊ, मात्र स्पर्धेमध्ये कासव आणि सशासारखं धावाधावी करायची नाही, शेतकऱ्यांच्या हिताकरता म्हणून चांगला दर दिला जाईल. म्हणजे या भागामध्ये सध्या ऊस दराचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि तो विधानसभेच्या माध्यमातून. पहा अभिजीत पाटील यांनी विठ्ठल कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये ऊस दरावर काय म्हटले ते.
ऑक्टोबरला ऊस तोडला आणि पंधरा नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? एक टक्का तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली तीनशे साठ, तीन हजार दिलं तीनशे साठ झालं, आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही. तर हे काय सांगते ती तीच कळत नाही. ते देऊ शकतो नाही साडेतीन? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन म्हणल्यावर ही म्हणती ती चार हजार, पाच हजार, आठ हजार, काय म्हणलीच नाही ती. ती काय म्हणली एक रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं दोन रुपये तुमच्यापेक्षा रेसच खेळायची आहे ना.
आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा. गेल्या वर्षी त्यांनी दिला अठ्ठावीसशे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.